मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील पोलादपूर तालुक्यातील कशेडी घाटामध्ये मंगळवारी सायंकाळी 4 वाजता चोळई येथे चिपळूण येथून मुंबईकडे मालाची वाहतूक करणारा ट्रक कलंडला. याच अपघातग्रस्त ट्रकमधून माल काढून वाहतूक करण्यासाठी लावलेल्या ट्रक क्रमांक MH 07 AJ 4265 या ट्रकवर बुधवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास चिपळूण येथून महाडकडे केमिकलची वाहतूक करणारा चालक नितीश भारद्वाज यांच्या ताब्यातील टँकर MH 43 BG 2422 हा येऊन धडकला व पुढे जाऊन रस्त्याच्या संरक्षक भिंतीलगत कलंडला. मागील 48 तासात कशेडी घाटात 4 अपघात झाल्याने कशेडी घाट अपघाताचे केंद्रबिंदू झालाय. या अपघाताची माहिती मिळताच पोलादपूर पोलिसांनी व कशेडी महामार्ग पोलीस मदत केंद्र यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी महामार्ग वाहतुकीसाठी सुरळीत केला, परंतु अपघात झाल्यानंतर अपघात ठिकाणी सुरक्षेच्या उपाययोजना करण्यासाठी वाहतूक यंत्रणा कुचकामी ठरत असल्याचे बोलले जात आहे.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.